मराठी नाट्यभूमीला, रंगभूमीला ज्यांनी आपल्या विलक्षण योगदानाने समृद्ध केलेलं आहे असे अनेक नाटककार, त्यामधलं महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व सुप्रसिद्ध नाटककार वसंत कानेटकर. महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यामधल्या रहिमतपूर या गावी वसंत कानेटकर यांचा जन्म झाला. चार भावंडांपैकी ते दुसरे. प्रसिद्ध कवी शंकर केशव कानेटकर अर्थात कवी गिरीश यांचे हे सुपुत्र. वसंतरावांच्या आई उमाशंकर कानेटकर बुधगाव संस्थानचे मुन्सफ होते. गोविंद विनायक श्रीखंडे त्यांच्या कन्या. ही सगळी पार्श्वभूमी अतिशय पूरक होती जी जडणघडण झाली वसंत कानेटकर यांची. म्हणजे सुरुवातीचं आयुष्य त्यांचं पुण्यामध्ये गेलं आणि त्यांचे वडील कवी गिरीश हे रविकिरण मंडळाचे सदस्य, संस्थापक सदस्य होते. तर त्यामुळे वडिलांच्या आणि रविकिरण मंडळातल्या इतर कवींच्या सहवासातनं वसंत कानेटकर यांची जडणघडण झाली आणि त्यामुळे स्वाभाविकच साहित्यामध्ये रस निर्माण झाला. कवी गिरीश ज्यावेळेला महाराष्ट्रभरात काव्य गायनासाठी जायचे तेव्हा त्यांच्या कार्यक्रमामध्ये अनेक वेळा वसंतराव आणि त्यांची भावंड सहभागी व्हायची. त्याचाही उपयोग या सगळ्या बालपणीच्या काळाचा त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी झाला. लहानपणीच वसंतरावांनी नाटिका लिहायला सुरुवात केली होती आणि बालमित्रांसोबत त्याचं सादरीकरणही त्यांनी करायला सुरुवात केलं होतं. 1942 आणि 43 मधले पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयातनं त्यांनी BA ची पदवी संपादन केली आणि उच्च शिक्षण घेत असताना वि. स. खांडेकर, त्याचप्रमाणे कन्नड साहित्यिक प्राचार्य वि. कृ. गोकाक अशा दोन ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या साहित्यिकांचं मार्गदर्शन हे कानेटकरांना लाभलं. त्यानंतर कानेटकरांनी सांगलीच्या विलिंग्डन कॉलेजमधनं MA ची पदवी संपादन केली आणि त्यात त्यांचा शेक्सपियरचं जे संपूर्ण साहित्य आहे तर त्याचा अभ्यास त्यांचा झाला होता. त्याचबरोबर श्री के. क्षीरसागर सुप्रसिद्ध साहित्यिक, तर त्यांचंही मार्गदर्शन कानेटकरांना लाभलं. त्यानंतर HPT arts कॉलेजमध्ये 1946 मध्ये मराठी आणि इंग्रजीचे व्याख्याते म्हणून वसंत कानेटकर रुजू झाले. प्राध्यापक वसंत कानेटकर ही जी बिरुदावली त्यांना लाभली ती याच त्यांच्या कामामुळे. हे सगळं सुरू असताना म्हणजे शिकवत होते ते, त्याच वेळेला त्यांनी लघुकथा लेखक आणि कादंबरीकार म्हणून स्वतःची कारकीर्द, म्हणजे त्यांची वेगवेगळ्या नियतकालिकांमधनं त्यांच्या लघुकथा प्रसिद्ध होत होत्या आणि 1950 ते 1957 या काळात घर, पंख आणि पोरका या त्यांच्या तीन कादंबऱ्या प्रकाशित झाल्या. म्हणजे त्यांची कारकीर्द ही लेखक म्हणून किंवा कादंबरीकार म्हणून सुरू झाली. मग त्याला वळण मिळालं 1957 मध्ये. पहिलं नाटक त्यांचं वेड्याचं घर उन्हात हे त्यांनी लिहिलं.
भालबा केळकर त्यांनी दिग्दर्शित केलेलं हे जे नाटक होतं, मध्यवर्ती भूमिका श्रीराम लागू त्यांनी निभावलेली होती आणि कालबाह्य रूढी, परंपरा, कर्तव्य यांच्या ओझ्याखाली दबलेल्या एका संपन्न व्यक्तिमत्वाची शोकांतिका ही या संपूर्ण नाटकामध्ये दाखवली होती. हे नाविन्यपूर्ण नाटक होतं, कारण थोडासा मानसशास्त्रीय अंगाने एखाद्या पात्राचा विचार करणं हे मराठी रंगभूमीला त्यावेळेला नवं होतं आणि त्याच्यामुळे हे नाटक व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा यशस्वी ठरलं. आणि जे फार क्वचित होतं की जे नाटक समीक्षकांना आवडतं ते व्यावसायिकरित्या नेहमीच यशस्वी ठरतं असं नाही, किंवा व्यावसायिकरित्या यशस्वी ठरणारं नाटक हे समीक्षकांना आवडतं असं नाही. पण हे भाग्य वेड्याचं घर उन्हातला लाभलं आणि तिथून त्यांची नाट्यलेखनाची कारकीर्द सुरू झाली. एकच व्यक्तिमत्व किती वेगवेगळ्या शैलीतली नाटकं लिहू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे वसंत कानेटकर. कारण पहिलं नाटक थोडंसं काय म्हणूया आपण मनोविज्ञान जाणत लिखाण केलेलं नाटक होतं. दुसरं नाटक त्यांचं तितकंसं यशस्वी ठरलं नाही. देवांचं मनोराज्य असं ते नाटक होतं, म्हणजे मानवतेच्या भवितव्याबद्दल आणि अस्तित्वाबद्दल चिंतन असं त्याचं साधारण स्वरूप होतं. आणि तिसरं नाटक अगदीच वेगळं, एकदम हलकं फुलकं, विनोदी, खेळकर, सुखात्मिका अशा पद्धतीचं प्रेमा तुझा रंग कसा. एक वेगळा विचार आणि एक वेगळी शैली, वेगळा विषय सुद्धा होता या नाटकामध्ये. अतिशय सुंदर यश या नाटकाला मिळालं. आज सुद्धा प्रेमा तुझा हे सादर केलं जातं वेगवेगळ्या नटसंचामध्ये. आणि मग त्यानंतर अत्यंत ज्याला आपण म्हणूया की मराठी रंगभूमीला ज्या नाटकांनी कलाटणी दिली, एक वेगळी शैली ज्या नाटकांनी रुजवली, असं नाटक रायगडाला जेव्हा जाग येते. ऐतिहासिक नाटकामध्ये साधारणपणे भाषाशैली कशी असेल याची कल्पना आपण करू शकतो, पण पिता पुत्र संबंधांचं अंतरंग ऐतिहासिक नाटकात शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या योगाने उलगडणं हा एक अतिशय वेगळा प्रयोग होता. या नाटकाच्या केवळ लेखन तयारीसाठी त्यांना 2 वर्ष लागली. त्यांनी स्वतः रायगड किल्ल्याला भेट दिली, इतिहासकार सेतू माधवराव पगडी, शाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्याशी चर्चा केल्या, ऐतिहासिक नोंदी वाचल्या. इतकंच नाही तर ते मराठी आणि इंग्रजी विषय कॉलेजमध्ये शिकवायचे, तर ती ऐतिहासिक मराठी भाषा अंगवळणी पडण्यासाठी त्यांनी प्राध्यापक म्हणून बखर सुद्धा मुलांना शिकवायला घेतली. आणि मग त्यानंतर हे नाटक मराठी रंगभूमीवरचा मैलाचा दगड ठरलं आणि त्याच्या मागचं कारण ही प्रचंड मेहनत नाटककार म्हणून कानेटकरांनी घेतलेली ती होती. या नाटकाबद्दल असं सांगितलं जातं की त्याचं लिखाण पूर्ण झालं, मास्टर दत्ताराम नाटक दिग्दर्शित करणार हे निश्चित होतं, पण कानेटकरांना नाव योग्य सुचत नव्हतं की ह्या नाटकाला नाव काय द्यायचं. स्वराज्य संग्राम, सह्याद्रीचा अभिषेक, राज्याभिषेक अशी काही नावं त्यांच्या डोक्यात घोळत होती. आणि एके दिवशी चहाच्या टपरीवर चहा पित असताना, नाटकाबद्दल गप्पा मारत असताना मास्टर दत्ताराम कानेटकरांना म्हणाले, तुमच्या या नाटकाच्या शब्दांमध्ये उभा महाराष्ट्र खडबडून जागा करण्याची ताकद आहे. ते वाक्य कानेटकरांच्या डोक्यात फिरत राहिलं आणि मग त्यातनं नाव सुचलं, रायगडाला जेव्हा जाग येते. मग रायगडाला ज्या वेळेला जाग येते नंतरचा जो सगळा माहोल आहे, म्हणजे अश्रूंची झाली फुले, त्या नाटकातलं प्राध्यापक विद्यानंद त्यांचं कॅरेक्टर असेल आणि मग लाल्या प्रचंड गाजलं. हिंदी चित्रपट अभिनेते आणि निर्माते अशोक कुमार त्यांनी या नाटकावर आधारित आसू बन गए फूल हा हिंदी चित्रपट बनवला होता आणि त्या चित्रपटासाठी कानेटकरांना सर्वोत्कृष्ट कथेसाठीचा फिल्मफेअर पुरस्कार सुद्धा मिळाला होता. 1973 मध्ये अध्यापनातनं कानेटकरांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि पूर्ण वेळ व्यावसायिक नाटककार ते बनले. 54 वर्षांच्या लेखन कारकिर्दीत 42 तीन अंकी नाटकं, 4 कादंबऱ्या, अनेक एकांकिका, लघुकथा, चिंतनपर लेख, चित्रपट, टीव्ही मालिका यांच्यासाठी पटकथा हे सगळं सगळं त्यांनी केलं. आणि त्यांच्या अनेक नाटकांचं हिंदी, गुजराती वगैरे सगळ्या भाषांमध्ये रूपांतर आपल्याला झालेलं दिसून येतं. एक मोठा काळ त्यांच्या नाटकांनी मराठी रंगभूमीला, ज्याला आपण म्हणतो ना तोलून धरणं, तर ती त्यांचं जे ऐतिहासिक नाटकांचं नाट्यपंचक होतं, हे रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, तुझा तू वाढवी राजा, आकाशमिठी आणि जिथे गवतास भाले फुटतात, हे नाट्यपंचक म्हणजे मराठी रंगभूमीवरचा सुवर्ण काळ असं म्हणता येईल आपल्याला. एकीकडे अत्यंत गाजणारी ऐतिहासिक नाटकं आणि त्याच वेळेला दुसरीकडे आधुनिक संवेदनशीलता त्यांचा एक संगम असणारी काही नाटकं. मग त्याच्यामध्ये शेक्सपियरच्या शोकांतिकाही आहेत, त्यानंतर महाभारतामधल्या पौराणिक कथा एकत्र करून लिहिलेलं नाटक सुद्धा आहे संगीत मत्स्यगंधासारखं. आणि एक वेगळा प्रयोग म्हणजे लेकुरे उदंड झालीच्या निमित्ताने झालेला एक अतिशय वेगळा प्रयोग म्हणजे की त्यांनी चौथी भिंत तोडली कानेटकरांनी, असं म्हटलं जातं त्यांच्याबद्दल की नायक जो आहे नाटकातला तो थेट प्रेक्षकांशी संवाद साधत होता. प्रेक्षक आणि नायक किंवा कथानकातली पात्र तर ही परस्परांशी कधी संवाद साधत नाहीत. लेकुरेच्या निमित्ताने ही चौथी भिंत तोडली गेली आणि त्या नाटकामध्ये पद्य आणि गद्य गीतांचा जो मिश्रण त्यांनी जे मिश्रण होतं आणि जो यशस्वी एक प्रयोग होता तर तो निश्चितच गाजला आणि त्यातनं एक नवीन शैली पुन्हा मराठी रंगभूमीला लाभली. या नाट्य कारकिर्दीमध्ये म्हणजे प्रेमा तुझा रंग कसा, प्रेमाच्या गावा जावे, लेकुरे उदंड झाली, मदन बाधा, छू मंतर, सूर्याची पिल्ले अशी हलक्या फुलक्या विनोदी सुखात्मिका लोकप्रिय त्यांच्या होत्याच. पण शेक्सपियरचा प्रचंड प्रभाव कानेटकरांवर होता आणि त्यामुळे मनस्वी स्वभावाच्या नायकाने नियतीसमोर दिलेली झुंज हा त्यांच्या लेखनाचा आवडता विषय आपल्याला दिसून येतो. मग गगनभेदी सारखं नाटक असेल की खूप वेगवेगळ्या तीन टप्प्यांमध्ये शेक्सपियरच्या हॅमलेट, ऑथेल्लो आणि किंग लिअर या तीन महान शोकांतिका एकत्र होऊन मग तिकडे गगनभेदी सारखं नाटक येतं. त्याच्या जोडीला म्हणजे ह्या सगळ्या नाटकांच्या जोडीने अतिशय उत्तम लेखन कानेटकरांनी केलेलं जे आहे ते आपल्याला फारसं परिचित नसतं. चिंतनपर लेखन त्यांचं जे काही आहे. त्याचप्रमाणे चरित्र नाटकं त्यांनी सुद्धा जी लिहिलीत म्हणजे कर्मयोगी शोकात्मिका असं कानेटकरांनी स्वतः या चरित्र नाटकांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे हिमालयाची सावली धोंडो केशव कर्व्यांवर आधारलेलं, वादळ माणसाळतंय बाबा आमटेंवर लिहिलेलं, विषवृक्षाची छाया विका राजवाडे इतिहासाचार्य त्यांच्यावरचं, हिराबाई पेडणेकरांवरचं कस्तुरी मृग आणि तू तर चाफेकळी बालकवी ठोंबरे यांच्यावरचं. तर ही सगळी चरित्र नाटकं ही पण खास आहेत, कारण ही एक खूप वेगळी शैली आहे. चित्रपटामध्ये चरित्रपट थोडंसं तुलनेने सोपं जातं, पण नाटकात हा प्रयोग खास होता आणि त्यामुळे प्रचंड मोठं देणं त्यांनी मराठी रंगभूमीला दिलं याबद्दल शंकाच नाही. वसंत कानेटकर यांच्याबद्दल बोलत असताना अनेकविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. पण अर्थात आपण जे नेहमीच म्हणतो की प्रेक्षकांच्या मनात निर्माण झालेलं स्थान यासारखा अन्य पुरस्कार नाही. मात्र रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाबद्दल थोडंसं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेत पहिलं पारितोषिक त्यांना मिळालंच. शिवाय संगीत नाटक अकादमीनं रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाला बेस्ट इंडियन प्ले या पुरस्काराने सन्मानित केलं. या पुरस्काराचा भाग म्हणून या नाटकाचं 14 भारतीय भाषांमध्ये भाषांतर झालं. आकाशवाणीच्या राष्ट्रीय कार्यक्रमात त्याचं प्रसारण झालं आणि मुंबई विद्यापीठाच्या पदवीपूर्व कला अभ्यासक्रमामध्ये हे नाटक सामील झालं. त्यामुळे अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून स्वतःचं नाटक स्वतःच शिकवण्याचा मानही कानेटकरांना लाभला. त्यामुळे खूप विलक्षण अशा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या नाटकाशी जोडल्या गेल्या. त्या व्यतिरिक्त आपण जाणतो की अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद 1971 मध्ये त्यांनी भूषवलं. त्याचप्रमाणे अनेकविध इतर जे पुरस्कार आहेत महाराष्ट्र शासनाचे असतील आणि भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार. वसंत कानेटकरांच्या सगळ्या नाटकांकडे पाहत असताना जाणवणारी एक गोष्ट म्हणजे बऱ्याचदा नाटककार त्यांच्या शैलीत अडकतात. वसंत कानेटकरांची ऐतिहासिक नाटकं पाहताना वाटतं आहा हा, ही नाटकं यांनीच लिहावेत. कौटुंबिक नाटकं पाहताना वाटतात क्या बात आहे, किती हसरं खेळकर नाटक आहे, हे नाटक कानेटकरांनीच लिहावं. आणि हेच त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचं गमक म्हणता येईल की कुठल्याही एका शैलीत न अडकता मराठी रसिकांना त्यांनी जे वैविध्यपूर्ण त्यांचं मनोरंजन करणारी नाटकं दिलीत, तर त्यातनं संगीत रंगभूमी, मराठी रंगभूमी ही समृद्ध झालीच आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये अक्षय्य आनंदाचा ठेवा राहील अशा नाटकांच्या आठवणीही निर्माण झाल्या.